M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
बोरगाव टोलनाक्यावर व्हॅगनार गाडी पेटून तरुणाचा जागीच मृत्यू. सीएनजी गाडीने अचानक पेट घेतल्याने कवठे महांकाळ शहरातील तरुणाचा जळून मृत्यू. बोरगाव तालुका कवठे महांकाळ येथील बोरगाव टोलनाक्यावर एका वेगनार गाडीने अचानक पेट घेतल्याने गाडीचा चालक गणेश माळवदे, वय वीस, राहणार कवठे महांकाळ, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली याचा जळून जागीच मृत्यू झाला आहे. सदरची घटना साडेनऊ वाजण्याच्या सुमारास टोल नाक्यासमोर घडलेली आहे. कवठे महांकाळ शहरातून आपल्या वॅगनार गाडीमध्ये सीएनजी भरण्यासाठी एलकुड एम येथील पेट्रोल पंपावर गणेश माळवदे निघालेला होता. यावेळी टोल नाक्याजवळ गाडी आला असता गाडीने पाठीमागील बाजूने जोरदार पेट घेतलेला होता. गाडीने जोरदार पेट घेतल्याने गाडीचा चालक गणेश माळवदे याला गाडीतून उतरता आले नाही. त्यामुळे गणेश माळवदे याचा गाडीतच जळून जागीच मृत्यू झाला आहे. घटनास्थळी नॅशनल हायवे पोलीस व पो- कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे पथक पोहोचलेले असून गाडीमध्ये सीएनजी असल्याने स्फोट होऊ शकतो या शंकेने अद्याप या तरुणाचा मृतदेह गाडीमध्येच पडून होता. सीएनजी एक्सपर्ट आल्यानंतर तरुणाचा मृतदेह थोड्या वेळापूर्वी बाहेर काढण्यात आला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.